नमस्कार, मी प्रियांका पाटील. आपण पाहत आहात राष्ट्रीय लोकराज्य न्यूज, निर्भीड बातम्यांचे व्यासपीठ. आज आपण दिवसभरामध्ये घडणाऱ्या घडामोडींवर नजर टाकूया.
लढाई वाडा विरुद्ध गावगाडा आहे. ही लढाई प्रस्थापित विरुद्ध विस्थापित यांची लढाई आहे. आणि म्हणून खऱ्या अर्थानं या मतदारसंघामध्ये पवार साहेब कुणाला बी देऊन देतील. काय काय म्हणते ती, साहेबांचं वय 84 आणि सभा आता 84 घेणार आहे. आता साहेबाला काय काम आहे? काय मसरं राखायची आहे तर काय पाणी पाजायचं आहे, तोच धंदा करायचा. पण साहेबाला मानावं लागेल, ह्या वयात बी आमच्यासारख्याला चान्स देणार झालं ह्या वयात बी. अहो बाप पोरग कर्तबगार झालं की प्रपंच त्याच्या हातात देत आणि गप बसतं का नाही? पण हे म्हातार खडूस आहे, तिजोरीची किल्ली कमरेला लावून हिंडतया. अजित दादा किल्लीकडे बघून बघून म्हातारं झालं. अजित दादाच्या लक्षात आलं, हे म्हातारं किल्ली देत कमरेची काढत नाही, म्हणून दादा आता किल्लीला लोंबकाळत लोंबकाळत म्हणताय, किल्ली तोडल्याशिवाय थांबणार नाही, कारण आता हे भात झालं. अरे आम्हाला मी प्रपंच करून काय म्हातारा झाल्यावर प्रपंच करायचा का? आणि म्हणून दादा सुद्धा मोठ्या ताकदीनं खऱ्या अर्थानं विकासासाठी हे भारतीय जनता पक्षाबरोबर आले.
ताज्या बातम्यांसाठी आणि अपडेट्ससाठी राष्ट्रीय लोकराज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअरही करा.